वारी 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 पडलो आता संकटने वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवरदिनी दैत्यासुरवरदिनी सुरवरदे सुरवरदे तारसनोनी जय. दोन पाता तुझायसे नाही, चारी समुद्र मथून बोले काय, साही करता पुलो नाही, देतो भक्ताला देतो दासाला जे पाऊस नाही. जय देवी जय देवी जय महिषासुरवरदिनी दैत्यासुरवरदिनी सुरवरदे सुरवरदे तारसनोनी जय. सर्व सिंदासा देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा अंबे तो असून गोपुरी आशा नरकलेंदाला मंगलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवरदिनी दैत्यासुरवरदिनी सुरवरदे सुरवरदे तारसनोनी जय. ओम सर्वमंगले शिवे सर्वासाधिके शरण्ये गौरी नारायण नमोस्तुते. म्हणा बोल भवानी माता की जय.
एक मराठा, एक मराठा.
बाईक काय द्यायची ती द्या. पाठिंबा द्या त्यांना. सांगा त्यांना.
आज तुळजापूर तालुक्यातनं पूर्ण धनगर समाज आज आपले जरांगे पाटील साहेब यांना पूर्ण पाठिंबा देणार आहोत. आज आम्ही तुळजापूर तालुक्यात आमचा जेवढा समाज आहे तेवढा आम्ही मुंबईला जाणार आहोत. पूर्ण पाठिंबा साहेबाला देणार आहोत. त्यासाठी आम्ही आरती केली देवीच्या ठिकाणी. तुळजापूर तालुक्यामधनं धनगर समाज आज मुंबईला जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा देणार आहोत आम्ही. पाठिंब्यामध्ये गावागणित आमचा पूर्ण धनगर समाज आम्ही 100 ते 200 गाड्या घेऊन मुंबईला जाणार आहोत. आज मराठा समाजाला आरक्षणासाठी आज त्यांचे विद्यार्थी झालं, त्यांचे मुलं झालं, आज त्यांना आरक्षण नाही. आज त्याला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही पूर्ण धनगर समाज आम्ही पूर्ण मुंबईला जाणार आहोत. जरांगे साहेब पाठिंबा देणार आहोत आम्ही.